मित्रांनो, आपण एकांतात असतो तेव्हा आपल्या मनात खूप सारे विचार येतात, मैं याव करूंगा, मैं त्याव करूंगा. पण जेव्हा ते सत्यात उतरवायचा प्रयत्न करतो तेव्हा आपण गळफटून जातो. विषय काही नाही भावांनो, तो तुम्हाला हळूहळू पुढे समजेलच. तर मग बघा हा पूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, विषय असा दुसरा तिसरा काय नाही, कंटेंट क्रिएशन. तर तुम्ही म्हणाल आता यात हा काय ज्ञान पाजळणार आहे? तर आपलं थोडं अपयश, स्टोरी आणि या चॅनलवरील Road map असणार आहे. तर मित्रांनो, साल 2018 पासून यूट्यूबवर चॅनल बनवतोय आणि डिलीटसुद्धा करतोय, पण साला आपल्या नशिबी अपयश आहे, त्याला काय करणार? खरंच मित्रांनो, खूप दिवसापासून व्हिडिओ बनवण्याचा हा प्रयत्न निष्फळ ठरत गेला आहे. साला या यूट्यूबवर मी खूप सारे चॅनल ट्राय केले, खूप tech category, cinematic video, unboxing असे खूप सारे चॅनल ट्राय केले. आता काय मी सगळंच सांगत बसत नाही, पण मित्रांनो, यात माझी खूप मोठी चूक होती, ती म्हणजे मला काय आवडतं हे ओळखण्यात. भलतं सलतंच काहीतरी बनवत गेलो आणि 5-6 वर्ष फुकट घालवले. पण मित्रांनो, मी आता ठरवलंय, मला जे आवडतं तेच मी करणार आहे आणि ते करता करता त्यातूनच तुमचं एंटरटेनमेंट आणि जे मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहोत. सगळ्यात माझी आवडती गोष्ट म्हणजे व्हिडिओ शूटिंग, दुसरं म्हणजे बाईक चालवणे आणि तिसरं म्हणजे मला फिरायला आवडतं. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर मोटो व्लॉगिंगचे व्हिडिओ बनवणार आहोत. तसंच मित्रांनो, तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओसुद्धा बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणांचे, वेगवेगळ्या परिसराचे, वेगवेगळ्या रस्त्यांचे सगळे काही तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत असं सांगायचं आहे की आपल्या व्हिडिओवरती मोटो व्लॉगिंग आणि छोटे मोठे व्लॉग असणार आहेत, जे की पर्यटन स्थळाचे व्लॉग असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, या चॅनलला आत्ताच लाईक करा आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असणारच, त्यामुळे मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो, इथून पुढचे सगळे व्हिडिओ वेळोवेळी तुम्हाला भेटतील आणि छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. चला मग मित्रांनो, भेटूयात आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो, धन्यवाद. Thank you. Bye bye.